तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Athlete minute video need hashtag highlight. Filter. Malay group काय ब्रो?
जेवतो का खिचडी बाय?
झाला का नाही अजून?
खिचडी बाय आणू का वाढून थोडासा?
नाही जाऊ. झाला का त्यांचा मेकअप?
होते.
एक तास झाला मेकअप करतात.
काय सांगणार, एक तास काय, एक वाजता घेतला मेकअप करायला.
मी तीनला आलोय ना.
चहा ठेवू का? जेवतो.
नाही नका काय. अच्छा. ओमकार बिग फॅन भावा, बिग फॅन आहे. कुठे तू? कॉलेजला जातो का नाही? दिसत नाही. अरे माम्या, ओनली पैसा. अरे पहिला कॉलेज कर, नंतर पैसा कर. किती पैसे मला पण दे थोडं. Yuvraj hi bro, hi hi bro, काय बोलतोस बोल ना. ओम्या येतो का? शूटला चाललोय. सहा करोड आहेत ते जाऊ दे ओम्या, सहा करोड वरती किती शून्य असतात ते सांग मला. कसा आहे? मस्त आहे भावा, तू कसा आहेस? मी का आता इथं मार्केवाडीला आहे. ते जाऊ दे ओम्या, सहा करोडवरती किती शून्य असतात ते सांग मला पहिले.
नशीब कॉ कॉलेजला जाऊन तेवढं तरी झालंय. हे बघ, येतो का बोलते आगरी कोली शूटला चाललोय. थांब तुला दाखवतो थांब कसं काय आहे ते. मेकअप चालू आहे मेकअप. हे बघ
वाजत नाही.
आर्टिस्ट आले आर्टिस्ट.
मला कुठं बोलली बघ, एक कोली चटणी नाही आणला तुझा.
हे बघ, एक आला. शूट पण लाईव्ह दाखव. अरे शूट का बघू, नेटवर्क असलं तर दाखवेल. कसला शूट आहे? अरे नारली पौर्णिमाचा रे.
ए इकडं बघ, पडशील बांधी.
येतो का? हे बघ इकडे बघ दाखवतो.
थांब, टोपी बरोबर नाही बसली.
इकडे बघ रे. हे गणप्या दाखव. हा
आईला गोली भारी दिसतोय. कुठे आहे ठेवा?
तुला रोल का आहे ना, तुला पाहिजे तो रोल देतो ना बाबा.
काय ठेवल्या तिथं?
शूट पण लाईव्ह दाखव.
चेहरा कुठे तुझा?
येतो येतो नाईट मला
बायडे काय
तुम्हीच ठेवलं ना समीक्षा?
तुला पाहिजे तो रोल देतो. ए हे काय इकडं गणप्या दिसलं पाहिजे का नको लोकांना?
तुम्ही काय तुम्ही असं दोन बांगड्या बघितल्या
एरिया शूट दिसला पाहिजे का नको?
अगं काय, मी तिथं खुर्चीतच बसलाय. तिला म्हणलं या डॉ
नाही, कुठेतरी ठेवलंच बांगड्या.
हाय कर त्यांना, हाय कर. इकडे बघ, हाय कर त्यांना, असं कर. तोंड दाखव, तोंड दिसत नाही.
तू या बांगड्या असतील की का?
हाय कर, हाय.
हिरव्या
कसे आहात मला?
या बाई, या बांगड्या असेल या नाही, माझ्या बांगड्या.
हा असेल. या बघ, या बघ, या बघ. थांब, काढते नीट बोल ना या मग पद्धती.
हा ये इकडे.
बाहेर कोण बोलते? हा हिच्या होत्या नाही का त्या हिरव्या नाही माझ्या कशा हिरव्या.
कपडे कोणते घेऊन येऊ? कपडे का ते झगामगामा असतात का ते घेऊन ये.
बड्या, ताईला बस इथं बस. इकडे बस.
बसू दे नाही का इथे बस.
नाही, इथे बस तुझ्या इथे.
मला रोल आहे का कोणता? तुला कोणता रोल पाहिजे सांग ना. रोलच रोल आहे तुझ्यासाठी.
आलू इकडे बघ, आलू इकडे ना, मला नाही टोचतायत बाळा.
ही पप्पाची काय ग?
मी घालू का?
काकाची म्हणजे नाही त्याला.
इथं बस, ये इकडं, इथं बस.
मग कोली आहे ना.
तू असं चड्डीवरती जाणार आहे का?
नाही, रुमाल आहे ना. कोल्याला रुमाल आहे ना.
बालू बाजू हे बघ, ते पाडशील तू, फोटो पाडशील
दादा
फोटो काढशील, खाली उतर.
माझा.
दादा साप दाखवा ना. दादा साप दाखवा, पकडायला चाललो मी.
वाल्या घाल. खाली बस, खाली बस. वाल्या नीट घाल.
हे बघ.
हॅलो नको. थांब झाला.
भाऊ नमस्कार, मी मुंबई आहे.
कुठे गेला होईल, कुठे गेला रे तो उंदीर? कुठे
तुला
मुंबईमध्ये कुठले?
बसलाय?
गाडी टाकून ठेवायची ना तर उदबत्ती याची.
गेला.
कुठे रे, कुठे रे, कुठे रे? आ का भेटला.
मुंबई.
नीट लाव ग.
साप दाखव रे यार. साप कुठं आणू आता तुला दाखवला?
धर ग बांगड्या.
मम्मी तुझ्याकडे आहे का साप?
पोरी दुसरी म्हणजे माझी देऊ
दाखव.
ते काय दाखवून नाही ठेवायचे,
का?
खारदांडा.
दाखवायचे.
खारदांडा म्हणजे दिव्याच्या तिकडे आलं ना? विनायक माळीचा भाऊ आहे का तू?
ते तुटल तुटल तुटल.
तुझ्या बाला तुझी दिसत नाही वाली.
विनायक माळीचा भाऊ हा कुठला? मारकेवाडीचा ना?
बाला टोपी अशी काय घातली?
हाय कर त्यांना. येतं का शूटला मला?
तसं नाही करायचं, तसं करायचं नाही.
हा. बस बस बस.
असं ठेवायचं, असं ठेवायचा.
तो मोडशील ना मग तिथं.
हे
तसं नाही करायचा, मग काय फायदा?
खार खारदांडा.
खाली बस, खाली बस, इथं बस, इथं बस, हा, बस.
अच्छा, ओके ओके.
बाय बांगड्या धर.
तर आहे नाद. नमस्कार दादा. नमस्कार.
बाला त्या तुटला तर परत कधीशी बनेला तू? मेकअप केलाय त्यांनी ना.
अर्जुन हाय ब्रो. गाना कर, हाय कर, हाय कर.
हाय.
येता का मला?
येतं का मावरी कला?
मावरा इकडा. तू मावरा घेऊन कुठे?
मावराही करा बाला.
मावरा कुठे तुझा?
अगं त्याला तर सत्या गवस.
जय शिवराय बाबा. ए तो कुठं दाखवतो येड्या? तोडशील तू आताच. क्रिकेट लवर. राम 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 भावा. मला वाटलं तू लाईव्ह मध्ये एकटा आहे, तू तर फॅमिली सोबत आहे. जी झिंग
नाही.
भावा शूटला चाललोय रे. ते नारळ नारळ पौर्णिमा शूट करतात बघ आगरी कॉलनचा, ते शूट करायला चाललोय.
आयु शांत बस का तिथे, तिथे शांत बस.
ओल्ड एस यू.
बघू बघू, इकडे बघा ना, याच्याकडे लक्ष द्या आत.
ऐ.
अरे मला नाही बोलायचं, तुझं काय मर्जी.
कोल्याला कोल्याला टोपली ना सत्या. असं कंटाळा. अजून त्याच्यात हा तिचा डान्स का?
त्याचेच घालायचे ना, त्याचेच घालायचे ना, त्याची चैन होती.
हा? काय मग काय केलंय त्याची आहे ना ग?
अनिकेत मस्कर हाय.
भाऊची आहे.
पतूची आहे ना, भाऊची आहे.
एक छोटी पाहिजे.
जा रे घरी बोलवले.
उमेश साळुंके हाय.
जरासा तरी जा.
ती कांडी घे आणि पप्पा बोलवते.
ती ठेव ना जरासा, लगेच ये, लगेच ये का.
बाय या बांगड्या घालतो. हे आरतीचा कुठला राग?
बिग फॅन, बिग फॅन भावा. एकविरायचं दर्शन भेटेल का बरं? अरे दादा, त्याला नाही चाललो मी, शूटला चाललोय. एकविरेला नाही. हाय दादा, हाय. घरीच आहे मी.
हे बसली गे जमते. जा तुला वरडते. ए समीक्षा, वरडते बघ. ए पण बिली घेऊन येईल तर ती आली तर हल. होता आंबिया.
निलेश, मी भा भाऊ नाही, स्नेहल आहे का? सगळ्यांना वाटतं स्नेहल मुलाचं नाव आहे. अच्छा अच्छा, सॉरी सॉरी. तुमच्या पाठीमागे फोटो आहे, आम्हाला दर्शन भेटेल? हो, भेटेल ना.
दिवा तेल पण घाल, तेल कसं आहे
आम तुझं दर्शन पाहिजे भावा, घे.
बघ आलं तेल.
सॉरी स्नेहल ताई. तुमच्या पाठीमागे फोटो आहे, तुम्हाला दर्शन भेटेल. हे घे दर्शन. भावांनो, सबस्क्राईब करा मला, लाईक शेअर पण करा आपल्या व्हिडिओ.
आणि आले होते बसले बसले.
लाईव्हला आहे ग, व्हिडिओ नाही काढली.
हा.
लाईव्हला, लाईव्हला. हां निल्या, काय चाललंय बघा. काय नाही भावा, बसलोय निवांत. हो, आमची फातिमा एकदा.
वरती आता मस्त भेटेल करायला.
भावांनो, सबस्क्राईब करा. चार हजार कंप्लीट करून टाका लवकर. तीन हजार सातशे आलेत. एकविरा माऊली, तू करू का चॅनलला करू नक्की? भावा, चॅनलच कर. पबजी खेळतो का? कधी कधी, जास्त नाही खेळत. केडी भावा, चॅनलला कर. मला सबस्क्राईब करून काय करणार आहे तू? करणार आहे तू? चॅनलला केलं तर व्हिडिओ पडेल ना, दिसेल ना. बर बर भाऊजी, ताई नको म्हणू मला. मग काय बोलू? तेच कॅप्शन. भावा, मला एक रुपया देतोस का? पुढच्या महिन्यात रिटर्न करतो. मग तू कशाला बोलतो मला करा? अरे म्हणजे माझ्या चॅनलला करा रे.
ही बघा हिरोईन, सगळं पाडल्या. झाला का अजून मेकअप? काय बाकी?
झाला.
कुठे चाललाय शूटला? आमची इथंच. दोन इयर्सला दोन इयर्स लाल आहे मी तुमच्या. बर बर बर, कर इन्स्टा मेसेज. Gavwala nilya भारी युनिक नाव ठेवलंय. धन्यवाद भावा.
काय आहे बघ.
सगळ्यात वेगळं. हाय भावा, कसा आहेस? मस्त. तू कसा आहेस भावा? कोळी आहे कोळी. हिरोईन देवा माझ्यासारखी आहे. हिरोईन देव माझ्यासारखी आहे. कोण खेळतं का फ्री फायर? कोण खेळतं का? नाही खेळत भावा.
ये बघू ना, ये बांगडी बघ ना अशी.
बाकी काय चाललंय? मस्त चाललंय.
समीक्षा तर चहा घे.
मित्रांनो, चहा प्यायला. सब डन भावा.
धर.
हे युट्यूबवर पेमेंट येतं? अरे, वॉच टाइम राहिलाय माझा काहीतरी हजार हवर्स राहिलेत, म्हणजे तास. येईल लवकरच. लाईव्ह दररोज घेतो का भावा? कधी कधी. टायमात चहा घेतो. बरोबर टायमात चहा घेतो. असं काय नाही रे.
वाटतं मग.
जाऊन दे बरं, एवढं कमी टाकलं.
श्रावणात पण मासे खातो तू? नाही नाही, शूट करायला चाललो ताई अं, याचा नारळी पौर्णिमेचा.
हे बाई, ग्रीन वाली टाकायची.
नाही नाही, बरोबर आहे.
रेडच्या तिथे.
हे बघ ना, बरोबर आहे, इथं दोन आहेत.
नाही बाई, रेड आहे ना. तिथे ग्रीन टाकायची होती बाई.
काय लाल किती?
तिथे या. आता त्या दोन टाक.
लाल.
ती लाल घाल.
काय झालं?
या लेगीज वरती घ्यायचे ना.
नाही, तिथं पिन लावायला लागल.
बरे लागले.
आमची मदर.
थोडी वरती घे ना रे.
हाय कर.
अगं थोडी घे.
कोळी भाषा, कोळी भाषा भर भावा घेतो ना तुझ्यासाठी काय. बाबा राहायला कुठे आहे? मी का कर्जतमध्ये.
तुला काय ना त्याच्यावर जा जा ना टाइमपास.
ती तिच्या घरी आहे.
हा हा
कांटाळा येतो मग.
टाइमपास
कसला कंटाळा येतो तुला?
जा उभा राहतो तू गाडीत बस
चल ना.
जा. भाऊ पण भाऊ पण आहे.
ती तिच्या घरी आहे बाबा.
व्हिडिओ काढायचे
बाई बाई गाडा
चल ना तू पण लाईव्ह येऊ तेवढाच.
व्हिडिओ काढायचे पाहिलाचे
कुठल्या
गाठाव चालवलाय
घाटावर चाललाय.
तेवढाच झाला पाहिजे आता.
मी आहे कडावला.
त्याला का अशी तिकडचे पण
काय येते रुमाला कुठे?
भावा चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
रुमाला एकच
चार हजार लवकर कंप्लीट करून टाका.
दोन आहे. ये कपडा आजच्या त्यांच्यामध्ये
भावा विपुल मोरे, मी आता इथे काडावच्या मध्ये, काडावमध्ये कुलदेव आहे घरी बाबा तुझा. हो
धर. चल बाबा.
बाहेर पाच
बरं करतो.
पायातले हलवा आजच्या दिवस
व्हिडिओ घ्या.
बघू का
सुटला कुठे चाललं?
माया माया
प्यार नदीवर चाललोय, नदीवरती.
घे ना या कोण घ्यायचा या पॅन घाली ये
कुठे चालले?
लग्न नाही, एंगेजमेंट झाले.
इथं प्या नदी हो
मार्केवाडीला आहे आणि कडावमध्ये सांगतो.
ये नदी हो काढ नदी
अरे मग तेच झालं ना आता काडामध्ये, त्यांना काय समजणार आहे.
नदी म्हणा पाण्यात टाक.
कोल्हापूरला आहे का? नाही नाही भावा, कर्जत मुंबई. तुझा नाद कोण करील सचिन दादा. अरे इथं घरात बसला, इथं येऊन बोलला.
लाईव्ह आहे का?
हा लग्न दिवाळी झाली हो. मुंबईला कर्जतमध्ये, कर्जत कडाव. मस्त मस्त. दिवाळी झाली हो.
अगं दे दे.
जाऊन बघू काय दाखवू तुला आता. सचिन भाऊ साईडलाच आहे. कट्टर बकासूर प्रेमी.
हे काय?
काय दिवाळी झाल्यावर लग्न.
हे बघ, हे पाय घालीन तर बाबा. पिशवी घे ना.
हे बघ
कुठे झाले ते? हे बघ, हे पाय घाले.
तुला का वहिनी मारल ना.
चल.
आम्हाला बोलव ना.
तिला नाही गे टोपली बिपली.
हो हो
ब्लाऊज झालं बरोबर मॅचिंग.
मग वहील ना मी बोललो किनारी व्हायला लागलो.
शंभर टक्के दादा बोलू.
मी तेच बोलली तिला, वरती गेली.
हे बघ कसं कर माहितीये का समय यू ऐक ना, ऐक ना.
तर
घ्या तिला. तिचे पाय दुखत होते.
हल्दीला बोलव शंभर टक्के दादा.
तिला चालता नाही येत.
मी तुम्हाला ना लाईव्ह पाठवेल, लाईव्ह पत्रिका.
तिला हा भावला सांग.
ती टोपली देते.
मी घेतो वरती नाही. लाव का? लावतो.
ओके भावा, ओके ओके.
मीच काढा का काढता नाही ते वरून.
शंभर टक्के शंभर टक्के राहणार.
बरोबर ना?
तुम्हाला भावांनो मी व्हॉट्सअपला पत्रिका पाठवेल.
बरं झालं.
असं एवढ्या सगळ्यांना मी तर पत्रिका देऊ शकत नाही, एवढ्या तुम्हाला तर माहिती आहे, एवढ्या छापू शकत नाही,
नाही, बरोबर आहे.
बरं झालं.
त्याच्यामुळं ऑनलाईन करेल सगळ्यांना.
लेडीज वरती करा.
कॅरी बॅग घे ना बाई.
पनवेलला येतो ना, खूप वेळा येतो. तर मित्रांनो आता चालू शूटला, तिथे गेलो लाईव्हला नेटवर्क असेल तर येतो.
ते काय तसं कॅरी बॅग.
आता बाय बाय, चला.
ते पण खाली.